आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
शिवराय आणि गणपतीच्या एकत्रित मूर्तीबद्दल संभाजी ब्रिगेड आक्रमक. संभाजी ब्रिगेडमार्फत नांदुरा पोलीस स्टेशन अधिकारी यांना दिले निवेदन. बघूया.
गेल्या 10 वर्षापूर्वी बाजारात गणपतीच्या काही मूर्त्या आल्या होत्या, ज्यामध्ये मुंडकं छत्रपती शिवरायांचं, संभाजीराजाचं, महात्मा ज्योतिराव फुलेंचं आणि धड गणपतीचं. हे अतिशय विकृतीकरण आहे. याला आम्ही त्यावेळेस विरोध केला होता आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मूर्त्या आम्ही हद्दपार केल्या होत्या. त्यावेळेस पोलीस प्रशासनाने आम्हाला चांगलं सहकार्य केलं होतं आणि या मूर्त्या जप्त केल्या होत्या. तसेच यावर्षीसुद्धा आम्ही आज पाहिलं, नांदुरा रेल्वे गेटाच्या तिकडून काही मूर्तिकारांनी छत्रपती शिवरायांचा आणि गणपतीचा सोबत एक मूर्ती बनवलेली आहे. आपल्याकडे गणपती विसर्जनाची प्रथा आहे, परंतु महापुरुष विसर्जनाची प्रथा नाही. यामुळे छत्रपती शिवरायांचा व समस्त महापुरुषांचा नेहमी अपमान होत असतो. हे अतिशय विकृतीकरण आहे. फक्त आपल्या मूर्त्या खपाव्या यासाठी छत्रपती शिवरायांचं गणपतीसोबत नाव जोडलं जात आहे. वास्तविक पाहता छत्रपती शिवरायांच्या काळात छत्रपती शिवरायांनी गणपतीची पूजा किंवा आरती केल्याचा कुठेही ऐतिहासिक उल्लेख नाही. छत्रपती शिवराय भवानी मातेला आणि महादेवाला पूजत असायचे आणि आजकाल फक्त आपल्या मूर्तीचा खप व्हावा म्हणून जर हे लोक छत्रपती शिवरायांना गणपतीसोबत जोडत असतील तर हा शिवरायांचा सुद्धा अपमान आहे. ज्यावेळेस आपण गणपती मूर्ती विसर्जन करतो त्यावेळेस ते पाणी अतिशय घाणेरडं असते, त्यामध्ये गणपतीला वरून फेकून दिल्या जाते. तसेच जर त्यासोबत आता शिवराय जर जोडलेले असतील तर शिवरायांना सुद्धा वरून फेकून द्यायचं पाप हे लोक करत आहेत. याचा आम्ही तीव्र विरोध करतो. आज आम्ही नांदुरा पोलीस स्टेशनला संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एक तीव्र निवेदन दिलं आहे. त्यामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की जर या मूर्त्यांवर तात्काळ बंदी करण्यात आली नाही तर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मोठं आंदोलन हाती घेऊ आणि जर यातून काही दंगली घडल्या तर त्याला सर्व जबाबदार पोलीस प्रशासन राहील असे आम्ही इथं जाहीर केलं आहे. आणि ठाणेदार साहेबांनी सुद्धा लगेच सर्व मूर्तिकारांची बैठक बोलावली आहे. जर ह्या मूर्त्या यावेळेस बाजारात दिसल्या तर संभाजी ब्रिगेड याबद्दल तीव्र आंदोलन छेडेल असे आम्ही जाहीर करतो.